आशीर्वाद हॉस्पिटलच्या शिबिरातून तात्यांचे सामाजिक विचार पुढे नेण्याचे कार्य. खासदार नितीन पाटील यांच्या हस्ते नेत्रचिकित्सा शिबिराचे उद्घाटन. वाठार स्टेशनला 250 गरजू रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. खासदार लक्ष्मणराव पाटील तात्या यांनी समाजकारण करताना नेहमी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून कार्य केले. आज जिल्ह्यात मकरंद आबा पाटील आणि मी जिल्हाभरात काम करताना तात्यांनी जपलेला जिव्हाळा आणि माणसांचा गोतावळा याचा अनुभव येतो. त्यांच्या विचाराने प्रेरित कार्यकर्ते आज समाजकारणात मोठ्या संख्येने सक्रिय असून तात्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन कार्यरत आहेत. वाठारला डॉक्टर सुयोग लेंबे, सुहास जाधव, सागर लेंबे या युवा कार्यकर्त्यांनी घेतलेल्या नेत्रचिकित्सा शिबिरातून तात्यांचे सामाजिक विचार पुढे नेण्याचे कार्य होत आहे. ही बाब मनाला सुखवणारी आहे, असे उद्गार खासदार नितीन पाटील यांनी काढले. वाठार स्टेशन येथील आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये माजी खासदार कैलासवासी लक्ष्मणराव पाटील तात्या यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्रचिकित्सा तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार सचिन कांबळे पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, जिल्हा बँकेचे संचालक रामभाऊ लेंबे, बाजार समिती अध्यक्ष कल्याण भोसले, राजूकाका भोसले, नागेश जाधव, अजय कदम, वाठारच्या सरपंच सीमा चव्हाण, उपसरपंच सचिन जाधव, दत्तात्रय धुमाळ, तडवळे सरपंच राहुल भोयटे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
असलेले कार्यकर्ते उपस्थित असलेले सर्व या विभागातील मंडळी आपण तात्यांचं राजकारण या जिल्ह्यामध्ये साधारण 60-65 वर्ष तात्यांनी या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जिल्ह्याच्या राजकारणात योगदान दिलं.
प्रकाश राजे, Maharashtra One, वाठार.
कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब, कैलासवासी किसनवीर आबा यांच्या मुशीमध्ये तयार झालेल्या किंवा यांच्या नेतृत्वाचा पगडा असलेले आणि शेवटपर्यंत अखंडपणे त्या विचारांनी काम करणारे तात्या हे या जिल्ह्यामध्येच आपल्या सगळ्यांना परिचित आहे. तात्यांनी राजकारणामध्ये किती पदं भोगली, काय भोगली, यापेक्षाही तात्यांनी त्यांच्या राजकारणामध्ये सामाजिक मूल्य जपली आणि तळागाळातील जो सामान्य कार्यकर्ता आहे त्या सामान्य कार्यकर्त्याची नाळ ही तात्यांनी कधीही तुटू दिली नाही. त्यामुळं सुद्धा आज तात्या जाऊन साधारण 5-7 वर्ष होत आली, पण आज सुद्धा आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या संख्येने माणसं आणि तेही सगळे प्रमुख लोक आज तात्यांच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित आहे. मला यायला लेट झाला थोडा. रात्री बाळासाहेबांनी सांगितलं तसं मुंबईहून काल रात्री उशिरा निघालो. अजितदादांची संध्याकाळी बैठक झाली आणि रात्री उशिरा निघालो, त्यामुळं थोडंसं सकाळी उठायला आणि आमचा तसा सूर्य उशिराच उगवतो, पण त्यामुळं थोडंसं उशीर झाला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो. पण आज अतिशय म्हणजे आता हे पाचवं सहावं किती वर्ष आहे सुयोग? हा, पाच पूर्ण झाली, हे पाचवं वर्ष, 5 वर्ष झाली. सुयोग त्याच्या सुविद्य पत्नी देवयानी, डॉक्टर देवयानी आणि दोघंही उभयता हा दरवर्षी कार्यक्रम सकाळी 10 वाजता म्हणजे आज दिवसभर वेगवेगळ्या पेशंटचे वेगवेगळे उपचार करून हा कार्यक्रम एक तात्यांचा स्मृतिदिन म्हणून ते साजरा करत असतात. त्याबद्दल त्या दोघाही उभयतांना जेवढं धन्यवाद आणि त्यांचे आभार मानावेत तेवढं कमी. रामभाऊ लेंबे साहेबांचं आपण पाहिलं, राजकारण जिल्हा बँकेमध्ये सुरुवातीला सर्व्हिसला होते आणि त्याच्यानंतरच्या काही कालावधीमध्ये तात्या मला वाटतं चेअरमन होते बँकेचे. आणि एक दिवस बापू आणि ही मंडळी माझ्याकडे आली आणि आम्हाला तुम्ही साहेबांना डेप्युटेशनवर छत्रपती पतसंस्थेमध्ये तुम्ही आम्हाला त्यांना हे करून द्या, कारण छत्रपती संस्था मुळात ही साहेबांचीच कल्पना, रामभाऊ साहेबांची कल्पना, त्यांना बापूंनी, अशोक आबांनी आणि इतर सर्व माणसांनी साथ दिली आणि एक या विभागातले ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगली संस्था उभी राहिली. आज माझ्या मते किती आता ठेवी गेल्या आपल्या 1300 कोटी व्यवसाय आणि 700 कोटीच्या ठेवी, म्हणजे पिंपोड सारख्या गावामध्ये 700 कोटीच्या ठेवी आणि 1300 कोटीचा व्यवसाय, हे ह्या सर्व मंडळींच्या आणि विशेषतः रामभाऊ साहेबांच्या कुशल नेतृत्वामुळं आणि अतिशय बँकिंगमधलं त्यांना जे नॉलेज आहे त्याच्यामुळं आज एवढ्या विस्तीर्ण किती शाखा किती झाल्या आपल्या 56 शाखांचा हा विस्तार. मला आठवतोय तात्या एकदा त्यांना म्हणले होते 22-24 शाखा काही ते झाले होते त्यांच्या त्यावेळी. हा, आणि तात्या म्हणले अहो हे कशाला वाढवत चाललाय तुम्ही, हे सगळं एवढं सांभाळायचं, त्याच्यावर लक्ष ठेवायचं आपण इथं, आणि 56वी शाखा असणार कुठं ते टोकाला, हा विराट, तर तिथला शाखा अधिकारी काय करतोय, कसं करतोय, काय आपल्याला कळायचं. तुम्ही फार वाढवायच्या भानगडीत पडू नका, आपलं लिमिटेड ठेवा आणि तेवढंच चांगलं ठेवा. पण साहेबांचा आवाका मोठा आहे आणि आता काळ पण बदलला. पूर्वीच्या काळी तेवढ्या सुविधा नव्हत्या, आता ऑनलाईन सगळं झालंय, CBS system आली, त्यामुळं सगळ्या शाखा इथं जागेवर बसून रोजची ताळेबंद, रोजचा NPA म्हणलं तरी पाहता येईल इतपत सुविधा आता सगळ्या झाल्या. त्यामुळं हे कंट्रोलिंग करणं आता उलट पूर्वीपेक्षा खूप सोपं झालंय. आणि त्या माध्यमातनं साहेबांनी हा लावलेला एक रोपटं होतं, त्याचा आज वटवृक्ष झालेला आपल्याला पाहतोय. थोडक्यात मला हे साहेबांची पार्श्वभूमी सांगायची कारण असं की या माध्यमातनं साहेबांनी सामाजिक करायला सुरुवात केली आणि तोच वसा घेऊन त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुयोग असतील आणि त्यांच्या सुनबाई असतील, हे दोघं सुद्धा त्या माध्यमातून हा वारसा पुढे चालवत आहेत. निश्चितपणाने बाळासाहेबांनी सांगितलं की या हॉस्पिटलची राज्य शासनाच्या यादीमध्ये याचा समावेश करावा लागेल, की ज्यामुळं इथं या भागामध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, मग महात्मा फुले असेल आणि काही काही विविध मुख्यमंत्री काही सहाय्यता योजना, अशा बऱ्याच गोरगरीब लोकांसाठी आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी शासनाच्या योजना आहेत, त्याचा लाभ इथं आपल्याला मिळावा. अन्यथा आपल्याला सातारला किंवा मग पुण्याला, कराडला असं जावं लागतं.
तर डॉक्टरांना माझं या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगणं आहे की तुमच्या आता हक्काचे खासदार आहेत, तिथं आमदार आहेत आणि नामदार सुद्धा तुमच्या हक्काचे आहेत. त्यामुळं तुम्ही जे लागणारे यासाठी कागदपत्र असतील, आता आम्हाला त्यातलं काय कळत नाही, पण जी काय कागदपत्र असतील ती सगळी तुम्ही त्याची पूर्तता करा. ते करून आणून तुम्हाला इथं पोच करण्याचं काम आम्ही करू. फक्त तेवढी फाईल व्यवस्थित तयार करून द्या, इथं तुम्हाला जागेवर पोच करून द्यायचं काम आम्ही करू. एवढं मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. <clears throat> आज तात्यांच्या राजकारणाचा आपण सगळा आढावा घेतला तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांशी तात्यांची कायमस्वरूपी नाळ जोडलेली आहे. आणि ती आज मी जिल्हाभर फिरतोय, म्हणजे आबा नामदार आहेत, मी खासदार आहे. माझ्या लोकसभेच्या वेळी माझं नाव लोकांनी उमेदवारीसाठी म्हणून सगळीकडून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकमुखी नाव माझं घेतलं होतं. आणि मी त्यावेळी बघितलं की कुठं कुठं तात्यांचे संबंध, म्हणजे मी कराड तालुक्याचा दौरा केला.
बरोबर.
नमस्कार. आज 25 फेब्रुवारी या आजच्या दिवशी गेले 5 वर्ष आपण आदरणीय माजी खासदार स्वर्गीय लक्ष्मण तात्या पाटील यांच्या जयंतीनिमित्त 5 वर्षापासून सामाजिक उपक्रम म्हणून आरोग्य क्षेत्रातील विविध प्रकारची शिबिरं आणि त्या माध्यमातून मोफत उपचार पेशंटपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण 5 वर्ष उपक्रम करत आहोत. यावर्षी आपण नेत्र चिकित्सा आणि त्याच्यामध्ये जे मोतीबिंदूचे शस्त्रक्रिया प्राप्त रुग्ण येतील त्या सर्वांची शस्त्रक्रिया मोफत करून देण्याचे शिबिर या ठिकाणी आशीर्वाद हॉस्पिटल आणि समर्थ मेडिकल या दोघांच्या माध्यमातून यावर्षी घेतलेलं आहे. तसेच मागच्या 5 वर्षामध्ये अशाच प्रकारचे वेगवेगळ्या आरोग्यासंदर्भातल्या उपचारांच्या संबंधित शिबिर आपण या ठिकाणी समर्थ मेडिकल आणि आशीर्वाद हॉस्पिटल यांच्या माध्यमातून 5 वर्ष यशस्वीपणे केलेले आहेत. आदरणीय तात्यांनी हयात असताना ज्या पद्धतीनं समाजामध्ये समाजातील तळागाळातील घटकांसाठी काम केलं आणि तळागाळातील कार्यकर्त्यांना सुद्धा मदत करण्याची भूमिका घेतली, तो वारसा जपण्यासाठी आणि त्यांनी जी प्रेरणा कामाची आहे ती नवीन लोकांना समजावी, नवीन कार्यकर्त्यांना त्याचा कार्यातून प्रेरणा मिळावी आणि ते कार्याचा उजाळा मिळावा आणि त्याच्या माध्यमातून आमच्या हातून सुद्धा असंच सामाजिक कार्य घडत राहावं आणि समाजाला आपल्या मार्फत काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जे आपण समाजाप्रती देणं लागतो त्याची उतराई आपल्यामार्फत व्हावी या उदात्त हेतून गेले 5 वर्ष आम्ही हे उपक्रम राबवत आहोत आणि हे यशस्वी होत आहे, त्याचा लोकांना फायदा होत आहे. त्याच माध्यमातून यावर्षी पण आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना मोतीबिंदूचे ऑपरेशन मोफत व्हावीत यावर्षी. यासाठी आम्हाला डॉक्टर दीपिका लेंबे मॅडम, त्यांची टीम आणि बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी ऑपरेशनचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आत्तापर्यंत साधारण 100 ऑपरेशन होतील असा आमची अपेक्षा आहे. आता सकाळपासून आत्तापर्यंत 68 ऑपरेशनची नोंदणी आणि 250 पेशंट तपासून या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि 100 ऑपरेशनपर्यंत जाईल अशी आमची.